Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहुकेतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आपण आता साप्ताहिक राशी भविष्याला सुरुवात करणार आहोत. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले चॅनल आपण जर सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, लाईक करा, जेणेकरून शेअर केले असता आपल्याला काय होईल, इतर लोकांच्या आयुष्यामध्ये जर प्रॉब्लेम असेल तर त्यांच्यापर्यंत आपण दिलेली उपाययोजना त्यांना करता येतील आणि त्यांच्या अडचणी सुटतील. त्याचबरोबर आपण शेअर केल्यामुळे, लाईक केल्यामुळे किंवा सबस्क्राईब केल्यामुळे सर्वप्रथम जो व्हिडिओ अपलोड होतो तो आपल्याला पाहता येईल, इतर ग्रुपवर येण्याची आपल्याला म्हणजे वाट पाहावी लागणार नाही आणि आपल्याला तो पाहता येईल, नोटिफिकेशन येईल. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपण जे भरभरून प्रेम देत आहात, लाईक करत आहात, त्याप्रमाणे आपल्या कमेंटही येत आहेत, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा आभारी आहे. असंच आपण माझ्यावरती प्रेम करत राहा आणि मला उत्स्फूर्त करत राहा या कामासाठी मी, जेणेकरून आणि छान छान व्हिडिओ आपल्यासाठी करत राहील. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्याला, जे साप्ताहिक राशी भविष्य असणार आहे 1 एप्रिल ते 7 एप्रिल 2024. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य. मेष राशी, या सप्ताहात लांबच्या अथवा जवळच्या म्हणजे लहान प्रवास किंवा छोटे प्रवास यातून आपल्याला नुकसान अथवा शारीरिक पीडा कदाचित होऊ शकते. त्याकरिता प्रवासात कुठलीही घाई गडबड अथवा नियोजनाशिवाय म्हणजे रिझर्वेशन नसेल किंवा आधीच तिकीट काढलेलं नसेल किंवा नियोजन नसेल तर अशा वेळी आपण प्रवास शक्यतो करायला जाऊ नका. अशा प्रवासातून आपल्याला थोडासा मानसिक त्रास, शारीरिक त्रास होऊ शकतो, शक्यतो असे प्रवास करणे टाळा. सप्ताहाच्या शेवटी विनाकारण आपल्यावरती एखादे अपवाद येऊन वादविवाद वाढू शकतात किंवा राहत्या ठिकाणी तशा काही समस्या सुद्धा उद्भवू शकतात. यासाठी आपण सतर्क व सावध राहून नियोजनपूर्वक कामे करावे. केले असता आपल्याला त्याच्यातून फायदा होईल. सावध राहून नियोजनपूर्वक कामे करावे, वादविवाद विकोपाला जाणार नाही याची आपण या सप्ताहामध्ये विशेष काळजी घेणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, अशा काही गोष्टी जर घडत असतील तर ह्या वर्षाच्या शेवटची जी एकादशी आहे, पापमोचनी एकादशी जी 5 तारखेला आहे, त्या दिवशी आपण एकादशीचं व्रत करा, उपवास करा अथवा विष्णूची एखादी उपासना करा. महाविष्णूंच्या देवळामध्ये मंदिरात जाऊन घेऊन नमो भगवते वासुदेवाय जप करा. सर्वच राशींना मी हे सांगणारा उपाय, कारण वर्षाची शेवटची एकादशी आहे पापमोचनी एकादशी. यावेळी या वर्षभरात आपल्याकडनं एखादं चुकून मनात नसताना सुद्धा म्हणजे चुकून एखादं जर पाप घडलं असेल किंवा आपल्याकडनं एखादं कृत्य झालं असेल तर त्याचं प्रायश्चित्त व्हावं यासाठी आपण पापमोचनी एकादशी करा, नक्कीच आपल्याला त्यातून लाभ होईल आणि येणारं पुढचं वर्ष आपल्यासाठी सुख समाधानकाराचं ऐश्वर्याचं जाईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 3 आणि 5, शुभ अंक असणार आहे 8 आणि रंग असणार आहे राखाडी, याचा आपण लाभ करून घ्या.
वृषभ राशी, व्यावसायिकांना आपल्या व्यवसायासाठी ज्या काही बदल व नवीन उपाययोजना केल्या आहेत त्यात आपल्याला नक्की फरक जाणवेल आणि त्या फरकानुसार आपल्याला आर्थिक लाभ सुद्धा होईल आणि एखाद्या आर्थिक लाभ होतच राहील, त्याबद्दल काही प्रश्न नाही, परंतु एखाद्या जुन्या वादातून किंवा खटल्यातून आपली सुटका होईल. आधी जर एखादा वाद चालू होता किंवा एखादं प्रकरण होतं कोर्ट कचेरीचं, त्याच्यातून आपली सुटका होईल. नोकरीच्या ठिकाणी आपण जी ताणती तलवार आपल्या वर होती, मानेवरती होती की सतत काही नाही तरी एक भीती किंवा काहीतरी घडणार आहे, काहीतरी होईल, अशी जी एखादी आपल्याला भीती होती ती सुद्धा ही भीती दूर होताना आपल्याला दिसेल. एखादे जुने मित्र व त्यांच्या व्यसनापासून किंवा त्यांच्या चुकीमुळे, एखाद्या जुन्या मित्राच्या व्यसनामुळे किंवा त्यांच्या चुकीमुळे आपल्याला ह्या सप्ताहामध्ये कदाचित आर्थिक अडचण सुद्धा येऊ शकते. अशा मित्रापासून आपण आधीच सावध राहा. म्हणजे जर ते व्यसन करत असेल, ते व्यसन करताना आपण त्या ठिकाणी थांबत असाल किंवा त्यांच्या चुका आपल्याला माहिती असतील आणि तरी सुद्धा आपण गप राहता, अशा काही गोष्टीतून आपल्याला थोडेसे नुकसान होऊ शकते. कुटुंबातील ज्येष्ठ स्त्रीच्या म्हणजे ज्येष्ठ व्यक्ती, स्त्री व्यक्ती जी आहे, समजा आजी असेल, आई असेल, मावशी असेल, आत्या जी आपल्याबरोबर राहते, ज्येष्ठ स्त्रीच्या आरोग्याची काळजी आपल्याला सतावेल, चिंता वाटेल किंवा त्यांच्या आरोग्यासाठी आपल्याला वेळ आणि धन दोन्ही खर्च करावा लागेल. ते खर्च करायला हरकत नाही, परंतु चिंता वाढू शकते. अशा काही गोष्टीतून आपल्याला त्रास होऊ शकतो. तर शक्यतो आपण ह्या महिन्यामध्ये 6 तारखेला शनी प्रदोष आहे, त्या शनी प्रदोषाच्या दिवशी संध्याकाळी शिवाची उपासना करा, शिवाची आराधना करा, मंत्र जप करा, नमः शिवाय असा जप करा. आज जप केले असता सुद्धा ज्या स्त्री कुटुंबातील जी व्यक्ती आहे तिच्या आरोग्याबद्दल आपल्याला काळजी वाटते त्यांच्या आरोग्यामध्ये आपल्याला सुधारणा होताना दिसेल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 4 आणि 6, शुभ अंक असणारा 1 आणि रंग असणारा पिवळा याचा आपण लाभ करून घ्या. मिथुन राशी, व्यावसायिकांना भागीदारातून उत्तम लाभ होईल, यश मिळेल. स्वतंत्र व्यावसायिकांना सुद्धा मनाप्रमाणे आपल्या व्यवसायात वृद्धी व आर्थिक उन्नती साधता येईल, परंतु एखाद्या सरकारी प्रकरणातून आपल्याला मोठे नुकसान सुद्धा या सप्ताहामध्ये होऊ शकते. त्यामुळे एखादा दंड किंवा रक्कम भरणे बाकी असेल, ठग बाकी असेल, ते असेल तर ते पूर्ण करून घ्या. अशाच प्रकरणातून आपल्याला मोठे नुकसान होऊ शकते किंवा दंड मोठा भरावा लागू शकतो किंवा आकारला जाऊ शकतो. असे असेल तर त्वरित ते व्यवहार पूर्ण करा, भरून टाका. सप्ताहाच्या अखेरीस मातृचिंता आपल्याला सतावू शकते, आपल्या आईबद्दल आपल्याला काळजी वाटू शकते किंवा आईच्या तुल्य असलेल्या व्यक्तीची सुद्धा आरोग्याची चिंता वाढू शकते. त्याच्यासाठी आपल्याला मानसिक त्रास सुद्धा होऊ शकतो. कदाचित त्यांचे आजार बरेच दिवस होते, ते पूर्ण होत नाहीत, बरे होत नाहीयेत किंवा त्याचं त्या व्याधीवरती निदान होत नाहीये किंवा औषध उपचार नीट होत नाहीत, अशा काही गोष्टीतून आपल्याला थोडासा मानसिक त्रास होऊ शकतो या सप्ताहामध्ये. बाकी सर्व आर्थिक दृष्टिकोनाने आपला सप्ताह खूप छान असेल. तर अशा काही गोष्टी होत असतील तर मी सांगितल्याप्रमाणे 6 तारखेला जो शनी प्रदोष आहे त्या शनी प्रदोषाच्या दिवशी सुद्धा आपण सुद्धा देवाला उसाच्या रसाचा अभिषेक जमत असेल, खूपच आजारी व्यक्ती असेल तर उसाच्या रसाचा लघुरुद्र जरी आपण ह्या शनिवारी 6 तारखेच्या जर आपण केला शनी प्रदोषच्या दिवशी तर खूप लाभकारक ठरणार आहे आपल्या आयुष्यासाठी, आरोग्यासाठी सुद्धा आणि कुटुंबामध्ये एखादी व्यक्ती आजारी आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा उपाय केला असता आपल्याला त्याचा खूप लाभ होईल. तर लघुरुद्र करू शकत नाही तर साधा पंचामृत अभिषेक किंवा उसाच्या रसाचा अभिषेक केला तरी चालेल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार 1 आणि 3, शुभ अंक असणारा 4 आणि रंग असणारा निळा याचा आपण लाभ करून घ्या. कर्क राशी, नवीन वास्तू खरेदी अथवा वास्तू विक्री या संबंधित असलेल्या अडचणी सर्व दूर होतील. आपले सर्व व्यवहार पूर्ण होतील. न्यायालयीन प्रकरणातून आपल्याला न्याय मिळेल. एखादा खटला वगैरे चालू होता किंवा आपल्याला न्याय मिळत नव्हता, अशा गोष्टीतून आपल्याला न्याय मिळेल, त्याचे आपल्याला मानसिक समाधान वाटेल. लांबच्या प्रवासातून किंवा वाहन चालवताना मोठे यंत्र हाताळताना आपण सांभाळून हाताळावे, त्यामुळे कदाचित शारीरिक दुखापत होऊ शकते. तर वाहन चालवताना आपण सांभाळून चालवायचे, गाडी वगैरे चालवताना. त्याचबरोबर मोठे यंत्र वगैरे काही वापरत असाल किंवा त्याचं आपण काही उपयोग करून घेत असाल तर ते सुद्धा आपल्याला सांभाळून करायचं आहे, शारीरिक दुखापत होऊ शकते. हाताखालील कनिष्ठ व्यक्ती कदाचित ऐनवेळी आपला घात करू शकते. आपल्या हाताखाली एखादी व्यक्ती असेल जी आपण त्याच्यावर कामं सोपवता किंवा त्याच्यानुसार आपण कामे करता किंवा त्याला सांगून कामे करता, त्याच्या भरोश्यावर राहतात, तर अशी व्यक्ती कदाचित आपला ऐनवेळी घात करू शकते. त्रास देण्याचा प्रयत्न सुद्धा या सप्ताहात आपल्याला ती करू शकते. शक्यतो कुटुंबातील ज्येष्ठ व वृद्ध व्यक्तींशी आपण वाद घालणे टाळावे, त्यांच्याशी वाद घालू नका. अशा वादातून त्यांचं काही फरक, त्यांना काही त्रास होणार नाही, परंतु आपल्याला मानसिक त्रास होऊ शकतो, क्लेश वाढू शकतो. असा क्लेश वाढू नये म्हणून कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तींशी शक्यतो वाद घालायला जाऊ नका. या सप्ताहामध्ये येणारा जो पापमोचिनी एकादशी 5 तारखेला आहे त्या दिवशी आपण विष्णूची उपासना करा. व्यंकटेश स्तोत्र जर आपल्याला वाचता येत असेल तर वाचा. नमो भगवते वासुदेवाचा जप करा. एकादशीचा उपवास करा. 16 तुळशीच्या माळा, 16 तुळशींची एक माळ तयार करून विष्णूंना अर्पण करा. असे केले असता सुद्धा वर्षभरात जे आपल्याकडनं चुकून माहीत नसताना एखादं जर पाप किंवा एखादी गोष्ट घडली असेल तर त्याचं निवारण होईल, प्रायश्चित्त होईल आणि आपल्याला मानसिक समाधान सुद्धा होईल आणि येणारं वर्ष सुद्धा आपल्याला सुख समाधानाने घालवता येईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 3 आणि 7, शुभ अंक असणारा 1 आणि रंग असणारा सुवर्ण म्हणजे गोल्डन कलरचा आपण वापर करून घेऊ शकता. सिंहराशी, या सप्ताहात ज्या गोष्टींची आपण अपेक्षा केली नव्हती अशा गोष्टी म्हणजे विचारच केला नव्हता अशा काही चांगल्या गोष्टी आपल्याबरोबर घडतील. आपल्याला त्याचा फायदा होईल, आनंद होईल, परंतु एखाद्या जुन्या वस्तूच्या देण्याघेण्याच्या प्रकरणातून सुद्धा आपल्याला नुकसान होऊ शकतं. बाकी आपल्या कामातून आपल्याला फायदा होईल, परंतु एखादी जुनी वस्तू विकली असेल किंवा एखादी जुनी व्यक्ती वस्तू विकत घेतली असेल अशा प्रकरणातून कदाचित आपल्याला थोडासा त्रास होऊ शकतो. तर असे व्यवहार करताना थोडेसं जपून व सांभाळून करा.
तसेच भागीदारातील व्यावसायिकांबरोबर मतभेद सुद्धा आपले वाढू शकतात. आपल्या व्यवसायामध्ये जे भागीदार असतील त्यांच्याशी सुद्धा आपला मतभेद वाढू शकतो. कदाचित कायमस्वरूपी दुरावा सुद्धा निर्माण होऊ शकतो. कुटुंबात निर्माण झालेले वाद दूर होतील. जोडीदाराशी पुन्हा आपले नवे नाते जुळतील. आणि महत्त्वाचं म्हणजे सप्ताहाच्या शेवटी थोडंसं वाहन वगैरे जपून चालवा. सप्ताहाच्या शेवटी यंत्र, उपयंत्र, यंत्र सामुग्री वापरताना जरा जपून वापरा. शारीरिक पीडा उद्भवू शकते. इतरांवर अवलंबून मोठी कामे कुठलेच घेऊ नका किंवा करायला जाऊ नका. अशा सुद्धा गोष्टीतून आपल्याला कदाचित त्रास होऊ शकतो. तर शक्यतो या गोष्टी आपण जर फॉलो केला, पाळला तर मोठा काही या सप्ताहात आपल्याला त्रास होणार नाही. जर आपल्याला जमत असेल तर शनिवारी 6 तारखेला सोमप्रदोषाच्या दिवशी एखाद्या शंकराच्या देवळात जाऊन प्रदक्षिणा काढा, 11 प्रदक्षिणा काढा, तुपाचा दिवा लावा, नमः शिवाय जप करा, याचा आपल्याला नक्कीच लाभ होईल. येणारा वर्ष सुद्धा आपल्याला सुख समाधानाचं जाईल आणि जे सतत वादविवाद होत आहेत लोकांबरोबर चिडचिडपणामुळे तो सुद्धा कमी होईल. जमत असेल तर त्या दिवशी संध्याकाळी शंकराच्या देवळात मेडिटेशन म्हणजे ध्यान साधना सुद्धा करा, याचा आपल्याला लाभ होईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 4 आणि 7, शुभ अंक असणार आहे 2 आणि रंग असणार आहे पांढरा, याचा आपण लाभ करून घेऊ शकता. कन्या राशी, या सप्ताहात आपण जरा जपून राहणे गरजेचे आहे. कुठल्याही गोष्टीत अतिरेकपणा किंवा अति आत्मविश्वास आपल्याला कदाचित हानिकारक ठरू शकतो. आपल्या अविवेकी वागण्यामुळे जवळील प्रेमाचे संबंध सुद्धा कदाचित या सप्ताहामध्ये तुटू शकतात व नाते दुरावू शकतात. अचानक एखाद्या मोठ्या खर्चाचा भार सुद्धा आपल्याला सांभाळावा लागू शकतो. कदाचित एखादा मोठा खर्च सुद्धा करावा लागू शकतो. त्यासाठी आर्थिक नियोजन बिघडू शकते. त्यामुळे तर या सप्ताहाच्या शेवटी आपल्याला त्या सर्व गोष्टीतून जे काय आधी घडेल त्या सर्व गोष्टींचा त्रास सप्ताहाच्या शेवटी मानसिक क्लेश वाढू शकतो आणि मानसिक त्रास सुद्धा आपल्याला होऊ शकतो. या सप्ताहात शक्यतो कोणाशी बोलताना अतिस्पष्ट बोलणे किंवा मार्मिक बोलणे टाळण्याचा प्रयत्न करा. आपण खरंच बोलताय गोष्ट खरी आहे, परंतु ते बोलण्याचा अर्थ समोरील व्यक्ती चुकीचा घेऊ शकते किंवा त्याचा ते अर्थ चुकीचा घेऊन त्याचा ते त्रासही मानसिक होऊ शकतो अतिस्पष्ट बोलल्यामुळे, जे बोलायला नको होते. तर अशा गोष्टीतून आपल्याला लक्ष देणं खूप गरजेचे आहे. या सप्ताहात जर आपल्याला जमत असेल तर 5 तारखेच्या जी पापमोचनी एकादशी आहे त्या दिवशी विष्णूंवरती अभिषेक करा. जमत असेल तर एखादी सत्यनारायणची पूजा जरी केली तरी चालेल, नाही तर विष्णूची आराधना जे काही आपल्याला विष्णूचं करता येईल, नमो भगवते वासुदेवाय जप करणे किंवा सहस्र तुळशी अर्पण करणे, अष्टोत्तर तुळशी अर्पण करणे किंवा सहस्रनामाचं पाठ वाचणे किंवा विष्णू सहस्रनामावली वाचणे किंवा एखाद्याकडनं वाचून घेणे गुरुजीकडनं, ह्या अशा गोष्टीतून आपल्याला खूप काही त्रास कमी होईल किंवा त्रास झाले आहेत ते सुद्धा कमी होतील. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 3 आणि 6, शुभ अंक असणार आहे 9 आणि रंग असणार आहे शेंदुरी, याचा आपण लाभ करून घ्या.
तूळ राशी, या सप्ताहात मागील काही दिवसात आपल्याला लागलेले कलंक किंवा आलेले अपयश दूर कराल. आपले कर्तृत्व वर्चस्व विरोधकांना साध्य करून दाखवाल. विरोधकांच्या विरोधात जाऊन घेऊन आपण ते आपलं कर्तृत्व साध्य करून दाखवाल. व्यावसायिकांना व्यवसायात मनाप्रमाणे लाभ सुद्धा होतील. काही व्यवहार स्पष्टपणे मांडणे आपल्यासाठी हिताचे ठरेल. एखादा जर व्यवहार करत असेल स्पष्ट करून बोलून दाखवा, मोघम ठेवू नका कुठल्या गोष्टी. अशा मोघम ठेवल्यामुळे कदाचित आपल्यावर मानहानी होऊ शकते किंवा अविश्वास संपादन होऊ शकतो, अविश्वास होऊ शकतो आपल्यावर. जर स्पष्टपणे व्यवहार मांडणे हिताचे ठरेल. ज्या गोष्टीबद्दल मनात शंका असेल अशा गोष्टीतून व्यवहार करणे शक्यतो आधीच टाळा. एखादा व्यवहार करायचा, एखादी गोष्ट करायची आणि त्याच्याबद्दल आपल्या मनामध्ये शंका कुशंका असेल, अरे होईल की नाही, होणार आहे की नाही, किंवा समोरचा व्यक्ती फसवतो किंवा असं झाल्यावर असं झालं तर काय करायचं, तसं झाल्यावर तर असं काय करायचं, अशा जर काही संभ्रमित गोष्टी असेल तर अशा व्यवहारात आधीच आपण व्यवहार करायला जाऊ नका, कारण आपण केलेले निगेटिव्ह थॉट तिथे खरे होणार आहेत आणि त्याचा आपल्याला त्रास होणार आहे. त्यामुळे शक्यतो अशा काही शंका असतील तर ते व्यवहार करणे टाळा, पूर्ण टाळा. कुठलीही गोष्ट अभ्यास केल्याशिवाय आपण करायला जाऊ नका किंवा त्यात हस्तक्षेप करू नका. जर तसे कराल तर त्यातून आपल्याला नुकसान होऊ शकते. या सप्ताहामध्ये येणारा जो 6 तारखेला शनी प्रदोष आहे त्या दिवशी शक्यतो आपण उपास करा, उपवास उपोषण करा. म्हणजे उपास म्हणजे आपल्याला माहिती आहे काय करायचं असेल तर ते त्याप्रमाणे आपण करा. आपण अभक्ष्य खाणारे असेल तर शक्यतो अभक्ष्य खाऊ नका. त्या दिवशी जमेल तितकी शंकराची उपासना करा, नमः शिवाय जप करा, याने आपल्याला लाभ होईल. मेडिटेशन करा, यातून आपल्या येणारा पुढचं वर्ष सुद्धा चांगलं होत जाईल. एखादा जमत असेल तर अभिषेक केला तरी चालेल, तुपाचा दिवा शंकराच्या समोर बसून नमः शिवाय जप केला तरी चालेल. या सप्ताहात या गोष्टी करा, पुढील काही गोष्टी चांगल्या घडतील. पॉझिटिव्ह राहा. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 5 आणि 7, शुभ अंक असणाऱ्या 3 आणि रंग असणाऱ्या पिवळा, याचा आपण लाभ करून घ्या. वृश्चिक राशी, या सप्ताहात आपल्यासाठी खूप यशदायी लाभकारी गोष्टी ठरणार आहे. हा सप्ताह आपल्यासाठी खूप यशदायी ठरणार आहे. सर्व रेंगाळलेली कामे आपण विलंबित कामे पूर्ण कराल, पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळतील, त्या कामाला चालना मिळेल व नवीन कामाची सुद्धा आपण सुरुवात करू शकता. वास्तू संबंधित असलेले प्रश्न मिटतील, नवीन वास्तू घेता येईल, परंतु कुटुंबातील काही लोक आपल्या उत्कर्षाचा ध्वजा म्हणजे आपलं यश पाहून घेऊन कदाचित पुन्हा काहीतरी कटकारस्थानं करून आपल्याला खाली पाडण्याचा प्रयत्न करतील. अशा काही गोष्टीतूनच आपल्याला मानसिक त्रास होऊ शकतो, परंतु आपण केलेल्या सर्व कामाला यश नक्की मिळणार आहे. कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तीच्या आरोग्यासाठी आपल्याला धन खर्च करावा लागणार आहे आणि वेळ सुद्धा खर्च करावा लागणार आहे. त्यांच्याबद्दल आपण केलेला निग्लेटपणा किंवा अविवेकीपणा आपल्याला खूप महागात पडू शकतो. त्यामुळे आपली सर्व कामे यशस्वी ठरतील, परंतु अशा काही गोष्टी असतील तर त्या ठिकाणी लक्ष द्या. आणि कुटुंबातीलच लोक आपल्या उत्कर्ष पाहून जर जळत असतील किंवा काही कटकारस्थान करतील त्यांच्याकडे सुद्धा सध्या दुर्लक्ष करा आणि आपल्या कामाकडेच लक्ष देऊन आपण कामे पूर्ण करा. आपल्याला एखादं ध्येय गाठायचं आहे ते गाठण्याचा प्रयत्न करा. या सप्ताहात आपण शक्यतो जमत असेल तर 5 तारखेला पापमोचनी एकादशी आहे, पापमोचनी एकादशी, त्या दिवशी विष्णूची जमेल तितकी आराधना करा. दिवसभर नमो भगवते वासुदेवाय जप करा. हा ज्येष्ठातील म्हणजे ज्येष्ठ व्यक्तींच्या आरोग्यासाठी आणि आपल्या उत्कर्षासाठी चांगला ठरणार आहे, त्यामुळे त्या दिवशी विष्णूची उपासना करा. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 4 आणि 7, शुभ अंक असणाऱ्या 2 आणि रंग असणाऱ्या पांढरा याचा आपण लाभ करून घ्या. धनुराशी, या सप्ताहात आपले जुने कोर्ट प्रकरण किंवा न्यायालयीन खटले यातून आपल्याला मनाप्रमाणे न्याय मिळेल. अशा खटल्यातून आपली सुटका, जुनं काहीतरी होतं जे लगड त्रास देत होतं त्याच्यातून आपली सुटका होईल. पितृसंपत्ती किंवा वारसा हक्काने मिळणारे एखादे लाभ आपल्याला प्राप्त होतील. अशा प्रश्नातून उद्भवलेल्या समस्या दूर होतील, म्हणजे जे मिळणं होतं अशा समस्या ते त्याच्यातून दूर होतील. अशाच गोष्टीतून बंधू भगिनीशी सुद्धा वादविवाद सुद्धा होऊ शकतो, म्हणजे जुनं काहीतरी मिळणार आहे आपल्याला तर त्याच्यावरनं आपले भाऊ बहीण आहेत यांच्याशी सुद्धा आपला वादविवाद या सप्ताहामध्ये होऊ शकतो. संपत्तीपेक्षा नात्याला जास्त महत्त्व देणं खूप गरजेचे ठरेल. कुटुंबामध्ये एखादे शुभ कार्य घडेल. विवाहाचे प्रस्ताव, जर आपण अविवाहित आहात आणि विवाहासाठी जर प्रयत्न करत आहात तर आपले प्रस्ताव मान्य होतील. सप्ताहाच्या शेवटी एखाद्या अघटित घटनेमुळे आपल्याला मानसिक त्रास होऊ शकतो, त्रास वाढू शकतो. कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तीची सुद्धा चिंता याच बाबतीत कदाचित आपल्याला सतावू शकते. तर अघटित घटना घडू नये यासाठीच आपण सप्ताहाच्या म्हणजे सोमवारपासूनच महागणपतीची उपासना करा. संकटनाशन महागणपतीचं स्तोत्र पठण करा. शेवटी आपल्या कुलदेवताचा सुद्धा जप करा. कुलदेवताचा जर एखादा स्तोत्र मंत्र पाठ करता येत असेल तर तो पठण करा. याच्यातून येणाऱ्या अघटित घटना दूर होतील किंवा कुटुंबामध्ये पितृ संपत्तीपासून येणारे बरोबर त्याच्यासोबत कदाचित पितृदोष सुद्धा येऊ शकतो, तर तो सुद्धा निवारण होण्यासाठी आपल्याला मदत होईल. तर गणपतीची उपासना आपण शक्यतो करा आणि कुलदेवताची उपासना करा. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 3 आणि 5, शुभ अंक असणाऱ्या 8 आणि रंग असणाऱ्या काळा याचा आपण लाभ करून घ्या. मकर राशी, या सप्ताहात आपल्यासोबत विनाकारण वाद किंवा विरोध केलेल्या व्यक्तींचा विरोध सध्या आपल्याला मावळताना दिसेल, मावळेल. त्यांच्या चुका त्यांच्या लक्षात येतील व आपल्याला योग्य न्याय सुद्धा या सप्ताहामध्ये मिळेल. राजकारण किंवा राजकारणी मित्रांपासून थोडासा आपल्याला लाभ होईल. एखाद्या नवीन पदाचे आपल्याला भार सुद्धा सोपवण्यात येईल, सोपवण्यात येऊ शकते. वास्तू संबंधित निर्माण झालेले प्रश्न सुद्धा या सप्ताहामध्ये मिटतील, अडचणी दूर होतील. सप्ताहाच्या शेवटी कर्ज घेणे या प्रकरणातून कदाचित आपल्याला मानसिक त्रास होऊ शकतो. म्हणजे काय होणार आहे, एखाद्याकडनं जर आपण उधार पैसे घेतले असतील आणि आपण ते जर वेळेवर फेडू शकला नाही तर अशा काही गोष्टीतून या प्रकरणातून आपल्याला त्याचा मानसिक त्रास होऊ शकतो, वादविवाद वाढू शकते. त्याकरिता योग्य वेळी घेतलेले ऋण कसे देता येईल आणि त्या ऋणातून कसं मुक्त होता येईल यासाठी विचार करणे हेच आपल्यासाठी या सप्ताहामध्ये लाभकारी ठरेल. त्यासाठी आपण प्रयत्न सतत करणे खूप गरजेचे आहे. हा सप्ताह आपल्यासाठी चांगलाच असेल.
आपण शक्यतो या सप्ताहामध्ये येणाऱ्या 6 तारखेला शनी प्रदोष आहे, त्या दिवशी शनीची पीडा तुम्हाला मकर, कुंभ आणि मीन तिन्ही राशींना तेच आहे. जर जमत असेल तर शंकराच्या देवळामध्ये त्या दिवशी शनी प्रदोषाच्या दिवशी संध्याकाळी शंकराच्या देवळात जाऊन दर्शन घ्या. जमत असेल तर अभिषेक करा. लघुरुद्र जर जमत असेल आपल्या ऐपतीप्रमाणे तर लघुरुद्र करा किंवा रुद्राभिषेक करा, उसाच्या रसाचा करा, तेलाचा करा किंवा तिळाचा केला तरी चालेल किंवा तिलयुक्त पाण्याचा केला तरी चालेल. हे केले असता शनी पीडा थोडीशी आपली कमी होईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 5 आणि 6, अंक असणाऱ्या 2 आणि रंग असणाऱ्या पांढरा याचा आपण लाभ करून घ्या. कुंभराशी, या सप्ताहात आपण केलेले सर्व प्रामाणिक प्रयत्नांना यश मिळेल. आपल्या कामानुसार आपल्याला त्याचे योग्य फळ मिळत राहील. म्हणजे आपण काम कसं केलंय त्यानुसार आपल्याला त्याचे फळ मिळेल. जास्त प्रमाणात केलं असेल तर जास्त प्रमाणात मिळेल, कमी प्रमाणात केलं असेल तर कमी प्रमाणात मिळेल. फळ सुद्धा मिळतील. कुटुंबामध्ये मोठ्या वस्तूची खरेदी होईल व त्यासाठी कुटुंबासाठी किंवा कुटुंबाच्या गोष्टीसाठी आपल्याला धन खर्च करावा लागेल. उत्साहाच्या वेळी कार्यक्रमाला कुठलेही गाल म्हणजे कुटुंबामध्ये जर एखादा उत्साह असेल तर त्या कार्यक्रमाला कुठलेही गालबोट लागणार नाही याची आपण आधीच आयोजन नियोजन करून ठेवा. कारण आपल्या चांगल्या कामामध्ये एखादी व्यक्ती काहीतरी कटकारस्थान करून त्रास देण्याचा सुद्धा प्रयत्न या सप्ताहात करू शकते. तर त्याचे उत्साहाच्या दिवशी म्हणजे उत्साह काही सण व्रत विकल्प काही घरात करणार असाल तर त्यावेळी नियोजनपूर्वक करा. शेवटी सप्ताहाच्या शेवटी रक्तदाबासंबंधित, रक्तदाब म्हणजे उच्च रक्तदाब, कमी रक्तदाब म्हणजे थोडक्यात आपण बीपी म्हणतो, ब्लड प्रेशर, तर अशा काही गोष्टीतून आपल्याला पीडा उद्भवू शकते. अथवा वातपीडा, वातपीडेने सुद्धा एखादी संधिवाताचा सुद्धा त्रास आपल्याला उद्भवू शकतो. तर आरोग्याची त्यामुळे हानी होऊ नये यासाठी आपण ऐनवेळी कुठल्याही तगादा न करता कामाचे नियोजन तसे पाहून आपलं आरोग्य पाहूनच कामाचे आयोजन नियोजन करा, अथवा त्या कामाचे नियोजन बिघडू शकते. मग त्यासाठी आपल्याला काय करायचं, आधीपासून पथ्यपाणी पाळायचं आहे, आरोग्य जपा, मानसिक संतुलन बिघडणार नाही याची सुद्धा आपण विशेष काळजी घ्या. काही प्रकरण घडलं, काही गोष्टी घडली तरी आपण आपलं मानसिक संतुलन बिघडायला देऊ नका. रागाच्या भरात कुठले निर्णय घेऊ नका, रागाच्या भरात कुठल्याही गोष्टी करू नका. या आता जरी आपल्याला योग्य वाटलं तर पुढे जाऊन आपल्याला त्याचा त्रास होऊ शकतो. या सप्ताहात येणाऱ्या शनी प्रदोष या दिवशी मुद्दाम आपण सुद्धा जर जमत असेल एक लघुरुद्र करण्याचा प्रयत्न करा. जर जमत असेल तर, आणि जमलंच नाही तर स्वतःहून तरी एक आपल्या घरात जर शंकराची पिंडी वगैरे असेल तर तिथे त्या दिवशी दिवसभरात अभिषेक करा, नमशिवाय जप करा, शिवरक्षा स्तोत्र, शिवकवच स्तोत्र जे काही येत असेल त्याचं पठण करा. होईल तितकी शिवाची आराधना आपण या शनी प्रदोषाच्या दिवशी करा, जेणेकरून शनी पीडा कमी होईल, शारीरिक पीडा सध्या आपल्याला जी सतत होत आहे ती सुद्धा कमी होईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 7 आणि 8, शुभ अंक असणाऱ्या 6 आणि रंग असणारा हिरवा याचा आपण लाभ करून घ्या, नक्की आपल्याला लाभ होईल.
मीन राशी, या सप्ताहात नोकरीच्या ठिकाणी किंवा व्यवसायात आपल्याला आपल्या मनाप्रमाणे कामे करता येतील व ती कामे आपल्याला आपल्या आत्मविश्वासाने आपल्या वेळेत आपल्या मनाप्रमाणे पूर्ण करता येईल व त्याचे आपल्याला आत्मिक समाधान लाभेल. परंतु एखाद्या मौल्यवान वस्तूची काळजी सुद्धा आपल्याला या सप्ताहामध्ये सतावू शकते. तर एखादी आपली महागडी वस्तू जर असेल तर ती तस्करांपासून म्हणजे चोरापासून सावध राहा. जर गर्दीच्या ठिकाणी आपण जाणार असाल तर त्या ठिकाणी सावध राहणे खूप गरजेचे. अशा काही गोष्टीमुळे आपल्याला त्रास होऊ शकतो आणि त्या आपल्याच चुकीमुळे आपल्याला ते चूक भोगावी लागणार आहे. म्हणजे एखादी वस्तू आपली मौल्यवान वस्तू गहाळ होऊ शकते, तर हरू शकते. या सप्ताहात एखाद्या प्रसिद्ध व्यक्तीची भेट होऊ शकते, त्यांच्यामुळे आपल्याला चांगले मार्गदर्शन मिळेल, आपल्या कामात नवीन प्रेरणा घेऊन आपल्याला जगता येईल, नवीन कामे करता येईल. आपल्या हाताखालील कनिष्ठ व्यक्तीच्या गैरवर्तनामुळे आपल्याला कदाचित या सप्ताहात मानहानी होऊ शकते. म्हणजे आपल्यापेक्षा जे ज्युनियर लोक आहेत, जे आपल्या हाताखाली कामं करतायत, ज्यांना आपण शिकवतायत किंवा जे काही असेल ते आपल्या हाताखालची लोक, आणि अशा व्यक्तींच्या चुकीच्या वर्तनामुळे किंवा गैर काहीतरी करणार आणि त्यांची चूक आपल्याला भोगावी लागणार आहे, त्यांनी केलेल्या चुकीचं प्रायश्चित्त आपल्याला भोगावे लागणार, अशा काही गोष्टी घडू शकतात. तर त्यासाठी आपण आधीच सावध व सतर्क राहा. सतर्क राहून अशा गोष्टीमध्ये काळजी घेऊन कामे करा, जेणेकरून आपल्याला त्याचा त्रास होणार नाही, चिंता सतावणार नाही. हा सप्ताह किंवा पुढील वर्ष आता हे रविवारी संपणार आहे किंवा पुढे मंगळवारपासून आपल्याला गुढीपाडवा नवीन वर्ष सुरू होणार आहे, तर त्याच्या आधीच ह्या साप्ताहिक राशी भविष्यामध्ये जी आता उपासना मी सांगतो ती नक्की मुद्दाम करा. हनुमान चालिसाचा पाठ करत राहा. शनी प्रदोषाच्या दिवशी शनिवारी त्या दिवशी शंकराच्या देवळामध्ये जाऊन नमशिवाय जप करा. जमत असेल तर अभिषेक करा, 5 तुपाचे दिवे लावा. त्या दिवशी जर जमत असेल तर एखादं शनीचं दान आहे, काळ्या वस्त्राचं दान म्हणा, एखादी छत्री म्हणा, काळ्या चपला म्हणा, घोंगडं म्हणा, उडीद म्हणा, तेल म्हणा, जे काही आपल्याला जमेल आपल्या शक्तीप्रमाणे दान देण्याचा प्रयत्न करा. आणि शनी महाराजांकडे प्रार्थना करा की हे शनी महाराजा देवा, आपल्याला ज्या काही पीडा होत्या त्या कमी व्हाव्यात. पीडा तुम्हाला खरंच कमी आहेत, मानसिक त्रास जास्त होतोय, मानसिक त्रास जो जास्त होतोय तो कमी होईल. आपण हे करा. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 3 आणि 4, शुभ अंक असणाऱ्या 7 आणि रंग असणाऱ्या क्रीम कलर याचा आपण वापर करून घेऊ शकता. मित्रांनो, अजूनपर्यंत जर हे आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, शेअर करा, लाईक करा. आपल्या एखाद्या लाईकमुळे आम्हाला सुद्धा खूप आनंद होतो. साप्ताहिक राशी भविष्य वाचून झाल्यानंतर निदान एक श्री गुरुदेव दत्त हा तरी मंत्र म्हणा किंवा लिहा, श्री स्वामी समर्थ काहीतरी आपली कमेंट करा, जेणेपर्यंत मी जे काही उपाय सांगितले ते आपल्याला लागू पडतील. कारण कसं असतं, एखाद्याने उपाय सांगितल्यानंतर त्याच्यासाठी आपण काहीतरी द्यावं लागतं. तर काय द्यावं लागतं, तर तुमचं फक्त एक आपल्याला आशीर्वाद हवा आहे. एक लाईक करा, शेअर करा आपल्या ग्रुपमध्ये, इतर ग्रुपमध्ये सुद्धा लोकांना, जेणेकरून सगळ्यांच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी येतात त्या दूर होतील आणि त्यांनाही त्याचा लाभ घेता येईल. चला तर पुढच्या आठवड्यात नक्की भेटूया ह्याच वेळी या ठिकाणी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.